अनेक वर्षांपासून बडनेरा शहरात सुरू असलेल्या बडनेरा_रेल्वे_वॅगन_फैक्ट्रीचे कार्य आता अंतिम टप्प्यात आले असून हाच प्रकल्प आता उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. खासदार नवनीत राणा यांनी प्रयत्न केल्याने अमरावती जिल्ह्यात पहिलाच रेल्वे प्रोजेक्ट आता पूर्ण झाला आहे. याच महत्त्वपूर्ण रेल्वे प्रकल्पाचे उद्घाटन पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते व्हावे याकरिता खासदार नवनीत राणा प्रयत्नशील आहे.
बहुप्रतीक्षित बडनेरा_रेल्वे_वॅगन_फैक्ट्री आता पूर्णपणे लोकार्पणसाठी सज्ज झाली आहे. खासदार नवनीत राणा यांच्या सतत पाठपुरावामुळे आतापर्यंत 800 कोटी रुपये खेचून आणलेत. रेल्वे मंत्री व रेल्वे राज्यमंत्री यांनी वॅगन फॅक्टरीबद्दल मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांना विचारणा केली. याचीच माहिती मिळताच खासदार नवनीत राणा यांनी मंगळवारी 20 फेब्रुवारी रोजी सकाळी बडनेरा_रेल्वे_वॅगन_फॅक्टरीत पाहणी दौरा केला. संपूर्ण माहिती घेतली.
राणा यांनी 350 करोड रुपयाचा निधी या कारखान्याच्या पूर्ततेसाठी आणला.
अडीअडचणीबद्दल देखील खासदार यांनी आवर्जून विचारपूस केली. 200 एकर परिसरात साकार झालेली रेल्वे वॅगन फॅक्टरीत सध्या 150 अधिकारी व कर्मचारी कार्यरत आहेत. 148 कर्मचाऱ्यांना भुसावळ रेल्वे मंडळाचे अधिकारी रिलीव्ह करत नाही. याबद्दल तक्रारीची दखल घेऊन खासदार नवनीत राणा यांनी ताबडतोब संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिलेत. रेल्वे वॅगन फॅक्टरीत प्रायोगिक तत्वावर काम सुरू करण्यात आले आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी रेल्वे वॅगन फॅक्टरीचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते करण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. खासदार नवनीत रवी राणा व आमदार रवी राणा याकरिता सतत दिल्ली PMO ऑफिसच्या संपर्कात आहे. PMO ऑफिसतर्फे देखील बडनेरा_रेल्वे_वॅगन_फॅक्टरीबद्दल विचारणा करण्यात आली आहे.
आणि आमचं जे वॅगनचं काम आहे, जे रिपेअरिंगचं काम आहे, गेल्या 2-2.5 महिन्यापासून आपण सुरू केलेलं आहे. So the project is completed. Project कुठे अडला नाही आहे आता. फक्त जे आमची स्पीडमध्ये आणि त्याचं लोकार्पण जे करायचं आहे, आम्हाला जे लोकार्पण करून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी आज मी मीटिंग घेतली. इनिशियली कितीचा प्रोजेक्ट होता, मी 5 वर्षात किती पैसे त्याच्यावर आणले डिपार्टमेंटकडनं, त्याचा आढावा घेतला आणि आत्ता पुढचे काय आपलं काय प्रॉब्लेम आहे जे आपण डिले करतो आहे, ते सगळी माहिती घेतली. कॉन्ट्रॅक्टरकडनं जे कंपनी आहे 35-40% आपण जे टेक्निकल आपलं जे सामान आहे त्यांच्याकडनं आपण ते सुद्धा घेतलेलं आहे आणि जे उरलेला 60-65% आहे ते 29 फरवरीपर्यंत आपण तेही पूर्ण करणार आहे. आणि ते फुल फ्लेजमध्ये जेव्हा सुरू होईल ते 180 एव्हरी मंथ त्याचं रिपेअरिंग इथे होईल. तर त्यानुसार जेवढाही मोठा रोजगार काही डिपार्टमेंटकडनं लागतील ते डिपार्टमेंट आपले करून घेतील. आणि आम्ही प्रेशर करत आहे की जेवढे अमरावती जिल्ह्याचे आणि आजूबाजूचे वर्धाचे, यवतमाळचे जेवढेही डिपार्टमेंटमध्ये काम करणार आहे ते सगळे लोक इथे काम केलं पाहिजे, मनातून काम करतील आणि घराच्या आजूबाजू राहून. आणि त्याचे जे इलावा आहे, जसं जसं रिपेअरिंग वाढत जाईल तसं तसं डिमांड जी आउटसोर्सिंगची आहे ते वाढणार आहे. तर मला वाटतं येणाऱ्या भविष्यात जे मेजॉरिटी अमरावतीकर आहे त्यांना इथे रोजगार भेटल, आमचा सगळ्यात मोठा उद्देश आहे. तर आता वॅगनमध्ये काहीच काम बॅलन्स नाही, शिल्लक राहिला नाही आहे. फक्त कम्प्लिशनचे पत्र त्यांनी पाठवले काय त्याची माहिती आपण पूर्ण घेतली. कंपनीकडनं अजून काही बॅलन्स आहे, डिपार्टमेंटकडनं अजून आपण स्टोरेजची मागणी होती, ते स्टोरेजची डिमांड ऑलरेडी आपण केलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये ते पूर्ण होईल आणि लवकरात लवकर काम सुरू झालेलं आहे. तर आम्ही लोकार्पणासाठी कोणीही डिपार्टमेंट थांबलेला नाही आहे, जे रिपेअरिंग आहे ते सुरू आहे.
3 तास पाहणी दौऱ्यात खासदार नवनीत राणा यांनी संपूर्ण वॅगन फॅक्टरीचे सूक्ष्म निरीक्षण केलेत. यावेळी मध्य रेल्वे अधिकारी, रेल्वे वॅगन फॅक्टरीचे अधिकारी, कर्मचारी, RPFचे अधिकारी समवेत युवा स्वाभिमान पक्षाचे मार्गदर्शक सुनील राणा, जितू दुधाणे, उमेश ढोणे, अजय जयस्वाल, विनोद गुहे, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.